ते कॅमेरा बंद कर.
नाही, पक्ष्यांचे आवाज ऐकू शकता, एकदम असं शांत निसर्गाच्या सानिध्यात आहे. तर तिथून असं खाली चालत जाऊ आणि आपण मस्तपैकी तिकडे ब्रेकफास्ट करणार आहोत. आणि ही कल्पना तर मला भरपूर आवडली. इकडून बेड आणि तिकडून तुम्हाला वॉशरूम दिसतोय. नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव PRERNA Loke.
आणि आता आपण आहोत कर्जतमध्ये. लास्ट एक महिना आमच्या दोघांसाठी पण बराच हेक्टिक केला आणि त्यानंतर म्हटलं कुठे ना कुठेतरी ना एकाच दिवसाचं का होईना मस्तपैकी ब्रेक घेऊया. आणि ब्रेक घ्यायचा म्हटलं ना की मुंबईच्या जवळ असं कोणतं ठिकाण आहे तुम्हाला माहिती आहे, ते म्हणजे कर्जत.
कर्जत.
आणि कर्जतमध्ये बरेचसे लक्झरी रिसॉर्ट्स आहेत, तर त्यातलंच एक लक्झरी रिसॉर्टमध्ये आज आम्ही स्टे करायला आलो आहोत. रिसॉर्टचं नाव आहे रिव्हर इस्टेट आणि खूप छान रिसॉर्ट आहे. आतमध्ये आल्या आल्यात ना एवढं शांत आणि आल्हाददायक वाटतं ना. याचं मेन रिझन म्हणजे हे बघा, ही झाडं, ही सगळी आपली मस्तपैकी आंब्याची झाडं आहे आणि या आंब्याच्या झाडाच्या मध्ये हे आपलं एक लक्झरी रिसॉर्ट आहे. आणि इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक इन्फिनिटी पूल पण आहे. तर रिसॉर्ट तर तुम्हाला दाखवणारच आहोत आणि त्याच्याशिवाय मस्तपैकी आता जरा लंचची पण वेळ झाली आहे, तर लंच पण करणार आहोत आणि नंतर मग आपण इन्फिनिटी पूलमध्ये पण जरा स्विमिंग करायचंच आहे. तर आधी तुम्हाला आमची रूम दाखवतो या. सो जसं तुम्हाला बोललो, आपली मस्तपैकी अशी आंब्याची झाडं आहेत आणि असंही आपलं रिव्हर इस्टेट आहे. बरीच मोठी प्रॉपर्टी आहे ॲक्च्युली. तिकडेच बघा स्विमिंग पूल पण आहे आणि तुम्ही पक्ष्यांचे आवाज ऐकू शकता. एकदम असं शांत निसर्गाच्या सानिध्यात आहे आणि तिकडे समोरच रेस्टॉरंट आहे, तर तिथेच आपण आता लंचला जाणार आहोत. तर या आता जरा आपण जाऊया आणि तुम्हाला आमची रूम दाखवतो. किती शांतता आहे बघा मस्तपैकी. सो ही आमची रूम आहे. सो बऱ्यापैकी स्पेशियस अशी रूम, छान असं इकडे बेड आहे. ओके, आणि सगळ्यात छान म्हणजे बघा प्रेरणासाठी असा आरसा दिलेला आहे <laughs> आणि वॉशरूम पण बघा एकदम क्लासी. आणि आता सगळ्यात युनिक गोष्ट म्हणजे काय बघा, वॉशरूममधून बेडरूम आणि बेडरूममधून वॉशरूम हे दिसतं. सो ॲक्च्युली आयडियली हा कपलसाठी बेस्ट आहे.
येस.
आणि त्याच्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्ह्यू. हे बघा, अशी मस्तपैकी छान बाल्कनी दिलेली आहे तुम्हाला. तर बाल्कनीमध्ये बसून तुम्ही मस्तपैकी तुमचा टी आणि संध्याकाळ छानपैकी एन्जॉय करू शकता. आणि ते बाजूलाच एक सुंदर अशी छोटीशी रिव्हर आहे आणि पावसाळ्यात जर आलात तर मस्तच एकदम छान वातावरण होणार आहे. ओके, कारण एकदम भरपूर पाऊस पडत असणार, रिव्हरला भरपूर पाणी असणार आणि सगळं हिरवंगार झालेलं असणार.
येस. पाणी असणार.
सो इकडे बसूच आपण छानपैकी गप्पा मारायला संध्याकाळी. मला असं वाटतं अजून एक थिंक अँड टॉकची सिरीज पण इकडे शूट होऊ शकते.
येस, नक्कीच शूट करू शकतो.
Yes yes, okay.
खूप छान आहे प्लॅन.
सो बघा मस्तच आहे ना रूम. आणि ही कल्पना तर मला भरपूर आवडली. इकडून बेड आणि तिकडून तुम्हाला वॉशरूम दिसतोय. सो मुंबईवरून आमचा जो प्रवास होता ना तो पण छानच झाला. कर्जतचा ॲडव्हान्टेज काय आहे की तुम्ही 1.5-2 तासामध्ये तुम्ही इकडे कर्जतमध्ये पोहोचता. आणि हे जे रिसॉर्ट आहे ना हे कर्जत फाट्यापासून ना खूपच जवळ आहे, म्हणजे कर्जतच्या जरा अलीकडेच लागतं.
येस.
ओके, सो आता आम्ही आलो आहोत आणि आता आम्हाला थोडं रिलॅक्स पण करायचं आहे, पण त्याच्यात ना थोडी पेटपूजा पण करायची आहे, भूक लागली आहे.
नक्कीच.
तर या जरा बघूया लंचला काय काय आहे. सो या आता वेळ झाली ती लंच करण्याची. सो लंच करायला चाललोच आहे, पण त्याच्या आधी तुम्हाला माहिती आहे आलो आहेत तर जरा आपला इन्फिनिटी पूलला पण व्हिजिट करूया. मे बी थोड्या वेळानंतर लंच केल्यानंतर आपण येऊच इथे. इथेच आहे इन्फिनिटी पूल आणि इथे आपलं रेस्टॉरंट आहे. छानच भूक लागली आहे, तर या आधी रेस्टॉरंटमध्ये येऊया. आणि आता मस्तपैकी आपण एकदम शुद्ध सात्विक असं व्हेज जेवण जेवतो आहे आणि रात्री आपण नॉनव्हेज खाणारच आहोत. आणि बघा असं काहीसं रेस्टॉरंट आहे.
आणि प्रेरणाने ऑलरेडी स्टोरीज अपलोड करायला सुरुवात केली आहे.
स्टोरी.
<laughs> तर आता चांगलीच भूक लागली आहे, या जेवून घेऊया. सो मस्त लंच करून जायला आहे, पोट भरलेलं आहे आणि माझ्या डोळ्यावरती थोडी झोप आहे, पण Prerna is very much excited. कशासाठी तुम्हाला माहिती आहे, स्विमिंग पूल. ओके, सो या जरा स्विमिंग पूलचं दर्शन घेऊया.
भले मला स्विमिंग पूल नाही करता येत, मला स्विमिंग नाही करता येत, बट येस.
काय? येस. आणि हा ॲक्च्युली इन्फिनिटी पूल आहे ना, त्याच्यामुळे जरा जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतं. सो बघा, असा मस्त छान स्विमिंग पूल आहे.
ते जवळ आल्यावर वाटतो हा डीप, लांबून असं काय वाटतच नव्हतं, गुडघ्यावर पाणी असं वाटत होतं.
हा. <laughs> सो पण जास्त खोल नसणार आहे. ओके, पण ते पाण्यात उतरूनच कळेल. आणि इथे लहान मुलांसाठी पण आहे. सो लास्ट टाइम पण आम्ही गेलो तर त्यावेळी प्रेरणा लहान मुलांच्या स्विमिंग पूलमध्ये थांबलेली.
नाही, आता या ह्याच्यात उतरेन मी.
आता याच्यात उतरणार आहेस
मला हा उतार हा उतार आहे इथे ना, इथे डीप आहे.
कुठे? ते तसं वाटतं, लांबून वाटतं सगळीकडे, बघायला तुला कळेल आता. आणि पावसाळ्यात तर एकदम छानच वाटणार आहे. बघा ना, मस्तपैकी लांबवर सह्याद्रीचे पर्वत दिसतात आणि आता हे नंतर मस्तपैकी हिरवागार होईल. आणि मला असं वाटतं प्रेरणा, आपण लवकरच येऊया स्विमिंग पूलमध्ये, कारण जशी थंडी वाटेल तसं रात्री मला असं वाटतं आता जरा चांगलं ऊन आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी स्विमिंग करायला मिळेल.
येस. हा, तसं पाणी गार होईल लवकर येऊ. येस.
येस, तर चला आधी जरा थोडं फ्रेश होऊया. आणि आमची जी रूम आहे ना, तर बघा इथेच बाजूला ना छोटंसं असं गार्डनसारखं आहे आणि इथून खाली ना उतरायला पण जागा आहे. या मस्त वाटतं बघा ना असं. आणि फुलं माहिती आहेत का कसली आहेत, कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडून असं तुम्ही खाली उतरून येऊ शकता. खाली पण इकडे लॉन आहे.
आणि पलीकडे नदी आहे.
येस, छान लॉन आहे आणि अशी मस्त झाडं लावली आहेत. आणि ही आमची रूम आहे, आम्ही आता इकडे होतो. आणि असा काहीसा परिसर आहे, मस्त शांतता. सो जेवून झालं आणि थोडं रिलॅक्स करून पण झालं. आणि आत्ता बघा काय मस्त वातावरण आहे, एकदम शांत शांत. पण अजून सुद्धा ना थंडी नाही पडली आहे. तर म्हटलं थंडी पडायच्या आधी हवेमध्ये थोडा उबदारपणा असतानाच आपण जरा स्विमिंग पूलमध्ये जरा एन्जॉय करून घेऊया. तर या जरा स्विमिंग पूलमध्ये जाऊया.
येस
आणि खरंच एकदम शांत असं स्विमिंग पूल आहे आणि खूप छान पद्धतीने मेंटेन केलेलं आहे. बघा ना इथे ही फुलं पण बघा ना, का मस्त आली आहेत ना. वाव, हे बघा, हे बघा सगळीकडे अशी छान झाडं लावून ठेवलेली आहेत. सो रात्री पण आपल्याला वॉक करायला मजा येणार आहे. I think lights on होतात आणि तिथे आपल्याला खेळायला पण मिळेल. Okay, badminton. So बघूया उद्या सकाळी यावं तर आपण बॅडमिंटन वगैरे खेळूया. So all set for swimming pool.
Yes.
Prerna आता मोठ्या स्विमिंग पूलमध्ये जाणार की छोट्या?
सुरुवात लहानापासूनच करा.
<laughs> प्रेरणाचं नेहमीच आहे. ओके, प्रेरणाला हाईटची भीती वाटते, म्हणजे स्विमिंग पूलच्या पाण्याची भीती वाटते.
हाईट नाही, स्विमिंगची, पाण्याची भीती वाटते.
पण म्हणजे आता बघा याच्या स्विमिंग पूलचा ना कधी कधी अंदाज येत नाही, पण मला असं वाटतं याची हाईट जास्त नाही आहे. ओके, पण ते पाण्यात उतरूनच आपल्याला कळणार आहे. ओके, आता प्रेरणा पहिल्यांदा तिकडून सुरुवात करेल. ये प्रेरणा. <laughs>
का मीच पहिले?
यस, बकरा नंबर 1.
नाही तू नाही नाही नाही.
येस. <laughs> या पाण्यामध्ये मस्त डुबकी मारूया. सो प्रेरणाने पहिल्यांदा मस्तपैकी पाय टाकलेत आणि अंदाज घेते. ओके, आणि मला असं वाटतं किती पाणी थंड आहे ते अंदाज येईल. हा हा हा, नाही एवढं नाही आहे थंड. सो आरामात आपण जाऊया आता मस्तपैकी. जरा प्रेरणाच्या हातात कॅमेरा देतो आणि मी जरा एक मस्त स्विमिंग करून येतो. सो आता वेळ झाली आहे ती पाण्यामध्ये मस्तपैकी एक डीप घ्यायची. तर या, आता मला पण कळत नाही आहे पाणी किती खोल आहे, पण मला असं वाटतं त्याच्यात उतरल्यावरतीच कळणार आपल्याला. 1 2 साडेमाडे 3. <laughs> ॲक्च्युली कसं माहिती आहे तुम्हाला, नेहमी माहिती आहे की पाण्यामध्ये जेव्हा आपण पहिल्यांदा जम्प करतो ना, तर त्यावेळी आपल्याला थोडं थंड वाटतं. तर त्याच्यावेळी सोपा उपाय हाच आहे की थांब असं नाही करायचं, मग मी पण करेन, करेन चालेल.
नाही, नको नको.
हा मग <laughs> सो असं पाणी लावून घ्यायचं. एकदा तुम्ही अंगाला पाणी लावून घेतलं ना की मग पाणी नॉर्मल होतं आणि मग तुम्ही पाणी जाऊ शकता. आणि हे छाती एवढं पाणी आहे थोडं तरी. आणि मला बघायचं होतं ते ॲक्च्युली बेसिकली की इन्फिनिटीला किती आहे. तर हा ॲक्च्युली 4.5 फुटी स्विमिंग पूल आहे, बघा एवढा आहे. चलो, सो आता एक मस्तपैकी जरा इथून तिथे लेंथ मारतो. हा 4.5 फुटाचा तिकडे 6 फूट जात नाही पाहिजे, पण मला असं वाटतं नसणार हा. ओके चला भेटूया.
बघूया किती सेकंदात फटाफट येतोयस तिथे जाऊन. किती आहे
सेम आहे हे का, इकडे पण सेम पाय टेकतात, पण आता मस्त वाटायला लागलं. ओके, आता इकडून तिकडे येतो.
ऍक्च्युली हे पाणी मोठ्या पूल मधलं पाणी थंड आहे जरा.
हा नाही, पण आता मला नाही वाटत आहे.
हो नाही, इथलं बघ तू. ऍक्च्युली इथलं थोडस.
हा अरे बेबी, हा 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 बेबी तर उन्हामुळे असेल, ऊन आधी तिकडे नंतर तिकडे होतं ना त्याच्यामुळे.
हा हा म्हणून
पण हां, तर मी सांगत होतो की आता नवीन गव्हर्नमेंट रेग्युलेशन आहेत, ते नवीन स्विमिंग पूल आहेत ना ते सगळे 4.5 फुटीत असतात, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त नसतात, 4 नाही तर 4.5. त्याच्यामुळे तुम्ही आरामात एन्जॉय करू शकता. सो बघा, आणि मी आणि प्रेरणा आता मस्तपैकी इन्फिनिटी पूलमध्ये चिल करतोय. आणि नवीन गव्हर्नमेंट रेग्युलेशननुसार ना जे पण सगळे स्विमिंग पूल आहेत ना ते 4 नाही तर 4.5 फुटीत असतात, त्याच्यापेक्षा जास्त नसतात. तर त्याच्यामुळे ना तुम्ही आरामात चिलॅक्स करू शकता, कारण तुम्ही बुडणार नाही एवढी खात्री आहे. 4.5 फुटापेक्षा तरी कोण बुटका नसतो जनरली. ओके, तर त्याच्यामुळे असं जर स्विमिंग पूल भेटला तर माझ्यासारखं आता जसं मी स्विमिंग केलं तसं स्विमिंग करून घ्या. आणि जर तुम्ही प्रेरणासारखे असाल तर असं पाण्यामध्ये पाय टाकून बसू शकता, नाही तर थोडंसं डुंबू पण शकता. Up to you.
येणार आहे मी, उतरणार आहे.
Yes yes yes, Prerna उतरणार आहे, मनाची तयारी चालू आहे प्रेरणाच्या.
माझ्या मनाची तयारी चालू आहे.
सो पण या ऑफकोर्स कधी कधी कसं असतं की तुम्हाला तर माहिती आहे, लास्ट एक महिना आमच्या फॅमिलीसाठी जरा हेक्टिकच होता. आणि त्यानंतर मग आत्ता पप्पांना जरा बेटर वाटायला लागलं आणि थोडं थोडं लाईक ते चालायला वगैरे लागले. तर मग म्हटलं थोडं आता कसं माहिती आहे, सगळेच घरामध्ये प्रेशरमध्ये असतातच, तर त्याच्यामुळे कुठं ना कुठेतरी आपण थोडंसं रिलॅक्स पण माइंड केलं पाहिजे. सो त्याच्यामुळे आम्ही पण आता जरा रिलॅक्स करायला आलो आहे. आजचा दिवस जरा रिलॅक्समध्ये, आणि मग उद्यापासून आहेच आपलं काम तर चालूच राहील. वाव, हे सगळ्यात बेस्ट आहे कर्जतचं की तुम्ही मुंबईच्या जवळ आहे. आणि हे रिसॉर्ट तर म्हणाल ना तर बघा प्रेरणा हळूहळू पुढे येते.
मला पकडायला काहीतरी
सो <laughs> प्रेरणाला असं खेचू का पटकन?
नको, प्लीज नको.
हां, तर तसं आपण कॉलेज डेजमध्ये वगैरे करायचो, तर आता नको ते प्रकार. तो तर या रिसॉर्टबद्दल म्हणाल तर हे जे रिव्हर इस्टेट रिसॉर्ट आहे ना, तर ते कर्जत फाट्यापासून एकदम जवळच आहे आणि मुंबईपासून हार्डली 1.5-2 तासाच्या अंतरावरती आहे. तर तुम्ही पण कधी येऊ शकता. स्क्रीनवरती जो नंबर दिसतो ना, त्याच्यावरती कॉल करून तुम्ही इथे येण्यासाठी बुकिंग करू शकता. तर आम्ही आता थोडं स्विमिंग पूलमध्ये जरा अजून एन्जॉय करतो आणि नंतर मग मस्तपैकी गरमागरम चहा आणि कॉफी पिऊया, कारण हळूहळू आता थंडी पडायला लागेल आणि कर्जतमध्ये जरा चांगलीच थंडी आहे, त्यामुळे आज रात्री मजा येणार आहे. आणि भरपूर स्पेस आहे वॉक वगैरे करायला रात्रीचा. सो मस्तपैकी नाईट वॉक करू आणि उद्या जरा खेळू पण आपण. काय म्हणणार, सकाळी बॅडमिंटन वगैरे प्लॅन करूया अर्ली मॉर्निंग.
येस, नक्कीच. हो.
ओके, उठलो तर थंडीतून उठायला झालं पाहिजे, बघूया, नक्कीच प्रयत्न करूया. ओके, तर आता जरा स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करतो, भेटतो थोड्या वेळातच. आणि प्रेरणा बघा, प्रेरणा <laughs> अजून सुद्धा तिला असं वाटतंय पाय टेकत नाहीत तिचे, त्याच्यामुळे तिला असं वाटतंय अरे
हो, मला पाण्याची खूप भीती वाटते.
हां एकदा कर कर आता, चल ये, मला हात दे, काही झालं तरी आता मला पकड, आता अजून काय नाही, शेवटी नवऱ्याचाच हात घ्यावा लागतो. ये पकड पकड पकड, हात पकड. हा उतर उतर नाही
हा, नको, मी उतरते. तू ते कॅमेरा बंद कर. कॅमेरा बंद कर.
अरे ये ये लवकर, येणार का तू आता? झाली, आली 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 आली. हा टेकला पाय,
नाही, टेकला.
हा टेकल टेकला, मग तेच सांगतो काय, पाय टेकणार का?
टेकला.
हा एवढी you R Prerna 5'4".
5'4".
हा ना, हा मग 4.5 फूट आहे, 4.5 फूट म्हणजे 5'4ला पाय पोचणारच.
हो.
आता प्रेरणा ऍक्च्युली खरी उतरली आहे पाण्यामध्ये स्विमिंग करण्यासाठी नाही, प्रेरणा फोटो काढण्यासाठी उतरली. <laughs> सो इन्फिनिटीवरती तिला फोटो काढायचे आहेत. हे बघा हे असे. ओके, तर आता मी जरा प्रेरणाचा फोटोशूट करून घेतो. ओके या. आणि आता बघा प्रेरणा पण पाण्यामध्ये चांगलीच उतरली आहे, फोटो सेशन पण झाला आहे, त्यामुळे आता जरा आम्ही मस्तपैकी एन्जॉय करून घेतो. आणि बघा काय मस्त संध्याकाळ आहे आणि अशा संध्याकाळी बघा तुम्ही मागे बघू शकता लाईट म्हणजे अजून पूर्ण काळोख पण नाही झालाय आणि दिवस संपला पण नाहीये. ओके, आता अशी काहीशी मधली परिस्थिती आहे. आणि आम्ही आता जुनी मराठी गाणी लावलेली आणि ती जरा ऐकत होतो. आणि आता आमचा आलाय तो हाय टी, आणि हाय टी बरोबर आम्ही थोडा स्नॅक्स पण मागवलाय, तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते. सो इकडे बघा आपल्या हाय टीला बघा आपण मस्तपैकी थोडा स्नॅक्स पण मागवलाय, व्हेज पॅटीस आहे तिकडे. आणि बघा मस्तपैकी थोडं डिझाईन केलं आहे त्यांनी. इकडे मस्तपैकी कॉफी आहे, इकडे चहा आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय इकडे मस्तपैकी सँडविचेस आहेत. तर या आता मस्तपैकी सँडविच आणि इकडे पॅटीस खाऊन घेऊया. आणि त्याच्याशिवाय अशी संध्याकाळ आणि मस्तपैकी शांत असं वातावरण आणि मस्तपैकी सॉफ्ट म्युझिक ऐकता ऐकता गप्पा मारता मारता मस्तपैकी आपण आपला स्नॅक्स आणि टी कॉफी करून घेऊया. आणि आता हाय टी आणि स्नॅक्स खाऊन झाल्यावरती आम्ही जस्ट असंच वॉक करायला आलो. एकदम शांत शांत आहे पूर्ण रिसॉर्ट. ओके, सो जर तुम्हाला तुमच्या बेटर हाफ बरोबर जर असं चांगला टाइम स्पेंड करायचा असेल, आता आम्ही जर आलो ते थोडं वॉक करायला, आम्ही रात्री पण येऊ. आणि आज आहे थोडीफार थंडी आहे, पण खूप थंडी नाही आहे, चांगलं वातावरण आहे. ओके, तर आता मी जस्ट थोडंसं वॉक करतो, म्हणजे आता परत एकदा मग डिनरसाठी आम्ही रेडी येऊ. तर या जरा वॉक करूया, छान वाटतं ना असं.
येस.
<laughs>
मस्त अशी लाइटिंग आहे, शांतता आहे, रातकिड्यांची किरकिर आहे, पण छान वाटतंय.
<laughs> आणि सगळं हां, रिसॉर्ट चांगला लिटअप आहे. ओके, सो तुम्ही आरामात सगळीकडे फिरू शकता आणि चांगला बाउंड्री वॉल आहे.
येस.
It's very safe कपलसाठी. सो या, तुम्ही पण इकडे मस्तपैकी एन्जॉय करू शकता आपलं रिव्हर इस्टेट कर्जतला. आणि आपलं हे जे रिसॉर्ट आहे ना, तुम्हाला फेमस कर्जतमधलं सॉल्ट रेस्टॉरंट माहिती असणार, तर त्याच्या अलीकडेच आहे. म्हणजे मुंबईवरून येत आहे ना, तर सॉल्ट रेस्टॉरंटच्या अलीकडेच तुम्हाला हे आपलं रिव्हर इस्टेट लागतं. ओके, बाकी ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस आणि गुगल लोकेशन तुम्हाला मिळूनच जाईल. ओके, तर आम्ही पण आता जरा थोडं चिल करतो, थोडं मी टाईम स्पेंड करतो आणि मग बघूया डिनरला काय आहे ते. आणि तर वेळ झाली ती डिनरची आणि डिनर आज आम्ही आमच्या रूमवरतीच मागून घेतला. ॲक्च्युअली प्लॅन होता बाहेर बसायचा, पण बाहेर आहे थोडीफार थंडी, आतमध्ये कसं कोझी कोझी वातावरण आहे, तर म्हटलं आज आपण आतमध्ये जेवायला बसूया छानपैकी. ओके, तर आता थोडं TV पण बघत होतो आणि आज बघूया जेवायला काय काय आहे ते. सो आता प्रेरणाच सांगेल, प्रेरणा काय आहे जेवायला?
आधी आपल्याकडे आहे चिकन चिली, त्याच्यानंतर चिकन हाँगकाँग, त्याच्यानंतर चिकन हंडी आणि आपला rice.
हां हां, आणि भरपूर rice. Yes,
yes. आणि इथे आपल्याकडे fresh lime juice.
okay, so fresh lime juice. Okay, so या जेवायला. ओके, आम्ही काय रात्रीची चपाती वगैरे खात नाही, तर त्याच्यामुळे आम्ही आपला मस्तपैकी राईस घेतलेला आहे.
हो, राईसच.
ओके, तर आता आरामात बसून जेवायचं आहे TV बघत बघत.
येस.
ओके, सो आधी या जेवण घेतो आणि नंतर सांगतो तुम्हाला जेवण कसं होतं ते पण. शुभ सकाळ आमच्या रिव्हर इस्टेटच्या या बाल्कनीमधून. आणि सकाळचं वातावरण एवढं ऑसम आहे ना. ओके, म्हणजे सूर्याची किरणं आहेत थोडी थोडी, कारण पण एक समोर ना झाड आहे, त्याच्यामुळे ना असं थोडंसंच ऊन येतं आहे या बाल्कनीमध्ये आणि एवढी मस्त थंड हवा सुटली आहे ना, आणि त्याच्यामुळे आजूबाजूला पाणी असल्यामुळे अजून थंड हवा जाणवतो, त्यामुळे भारीच वाटलंय. मला झोप कशी झाली?
येस, छान, मस्त.
हां, एकदम छान झोप झाली आमची. आणि आता जरा प्रेरणाने चहा पितोय, मी चहा पितोय गरमागरम. आणि आता मग थोड्याच वेळात आता ब्रेकफास्ट ऑर्डर केलाय, येतच असेल तर आता मस्तपैकी ब्रेकफास्ट पण करायला जाऊया. पण एवढं फ्रेश वाटतं ना. ओके, कारण तुम्हाला माहिती आहे कर्जत म्हटलं की थंड हवा आणि अशी गावाकडची थंड थंड हवा.
सकाळी धुकं होतं, प्रगत झोपलेला, त्यामुळे उठून विंडोज ओपन केलेला तर मस्त धुकं होतं छान.
येस, हां, आणि असं लक्झरी स्टे. ओके, सो अजून काय पाहिजे? असं कधीतरी मला वाटतं महिन्या दोन महिन्यातून असा एखादा दिवस काढायचा, त्यावेळी फक्त रिलॅक्स करायला यायचं, रिलॅक्स. सो त्यातलाच काहीसा दिवस होता. तर आता मी मस्तपैकी गरमागरम चहा पितो आणि थोड्याच वेळात भेटूया ब्रेकफास्टच्या टेबलवरती. सो thanks to हे झाड, एकदम डायरेक्ट सूर्य आमच्या बाल्कनीमध्ये येत नाही आहे. ओके, बघा असं काहीसं आहे. ओके, आणि वा बघा, आज आपण इथेच ब्रेकफास्ट करणार आहोत खालती, कारण खालती पण एक छान गार्डन आहे असं, आणि त्यांनी आताच मस्तपैकी पाणी वगैरे मारलं आहे आणि एवढं ऑसम वाटतंय बघा. सो आज इथेच खाली जाऊया आणि खाली जायचा रस्ता पण तुम्हाला बघितला असेल, असा मस्तपैकी झाडातून जातो. असं वाटतं की कुठच्या तरी एकदम ट्रॉपिकल आयलंडवरती आलेलो आहे. जावा सुमात्रामध्ये वगैरे तुम्ही बालीला वगैरे अशा प्रकारची सेटिंग असते. तर तिथून असं खाली चालत जाऊ आणि आपण मस्तपैकी तिकडे ब्रेकफास्ट करणार आहोत. हा, मस्त हवा सुटली आहे, तुम्ही प्रेरणाच्या चेहऱ्यावरती बघू शकता जी हवा सुटली आहे ती. आणि आता वेळ झाली आहे ती ब्रेकफास्टची, या ब्रेकफास्ट करायला जाऊया. आणि थोडं बालीचा फील येतोय ना. <laughs> असं आपण जायचं आहे खाली उतरून आणि तिथेच आपला ब्रेकफास्ट आहे. सो आज आमचा एक ब्रेकफास्ट आहे असं म्हणू शकता तुम्ही. इकडे मस्तपैकी ऑमलेट आहे आणि इकडे थोडी भुर्जी आहे आणि ब्रेड आहे, ब्रेड बटर आणि चहा आणि असं मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात आता इथे आपण छान असा ब्रेकफास्ट करून घेऊया. सो छान ब्रेकफास्ट करून झालाय, मस्तपैकी रिलॅक्समध्ये आता बसलोय आणि जरा गप्पा मारतोय. भेटूया गप्पांच्या नंतर. सो प्लॅन तर होता सकाळी मॉर्निंगमध्ये खेळायला यायचं, पण थंडी जेवढी मस्त पडलेली तर जरा झोप काढली आहे आणि आता ब्रेकफास्ट करून आम्ही थोडं खेळायला आलो आहे.
येस.
ओके, आणि पहिल्यांदा खेळ निवडला आहे तो बॅडमिंटन, आपला फेवरेट. ओके, तर या जरा बॅडमिंटन खेळूया.
येस.
चला सुरू करूया. <laughs> सो खेळ चालू आहे जोरात मस्तपैकी. तर आता एक शेवटचा राऊंड. नाही, this is the best way to lose weight actually. म्हणजे डाएट तर करा, पण असं तुम्ही मस्तपैकी बॅडमिंटन खेळला तर नथिंग लाईक it. Badminton तर खेळून जाईल आहे आणि आता माझा फेवरेट गेम आणि जो प्रेरणाला बिलकुल येत नाही तो म्हणजे आपण आता क्रिकेट खेळूया. आणि आज बॅटिंग करणार आहे प्रेरणा, बघूया जमतंय का. सो काय प्रेरणा बॅट सिलेक्ट करते का?
हो.
<laughs> सो प्रेरणा ती बॅट चेक करत होती, बघूया आता प्रेरणाला कितपत क्रिकेट जमतंय ते.
पेन वगैरे नको टाकू.
हां, प्रेरणा बोलते स्पिन वगैरे नको टाकू, तर आधी जरा सिम्पल बॉल टाकूया. अरे बापरे, जोरदार शॉट मारला प्रेरणाने एकदम. प्रेरणाला कच्चा लिंबू समजत होतो, पण वाटतं की प्रेरणा चांगली प्रोफेशनल बॅट्समन आहे. आता बघूया दुसरा बॉल. अरे बोल्ड, <laughs> फुलटॉस बॉलवरती बोल्ड झाली प्रेरणा. आता माझी बॅटिंग. आता जरा प्रेरणाला पळूया आपण.
नाही.
<laughs> यस, अरे तुला बोललो ना, this is the best way to lose weight. अरे काय बाउन्सर, <laughs> तो पहिलाच प्रेरणा टाकलाय तो बाउन्सर. आणि दुसरा बॉल बघूया, आणि सिक्सर. जरा आता आज प्रेरणाचा चांगलाच व्यायाम चाललेला आहे ते बघा. प्रेरणा एक ओरम होऊन जाऊ दे, बघूया धावत येऊन बॉलिंग टाक, बघूया ट्राय तर कर, टाक टाक अशी बघूया.
नाही.
अरे वेल डन. असंच जरा चाललंय ते, प्रेरणाचा चांगलाच व्यायाम होतोय प्रेरणाचा. असंच वजन कमी करायचं का, कमेंट करून नक्की सांगा. जरा टाक. ओहो, चांगली बॅटिंग करते प्रेरणा.
बॉलिंग.
हां सॉरी, चांगली बॉलिंग करते आणि मी चांगली बॅटिंग केली आहे तशी. ओके, तर आता जरा बॅडमिंटन पण खेळून झालं आहे आणि आता क्रिकेट पण खेळून झालं आहे आणि आता वेळ झाली ती निघण्याची, तर थोड्याच वेळात भेटूया. सो आता वेळ झाली आहे ती आपल्या रिव्हर इस्टेटमधून निघण्याची. मन तर बिलकुल नाही करत आहे कारण एकदम रिलॅक्स आहे प्रेरणा.
येस, एन्जॉय केला.
ओके, हां, आणि ते सुद्धा मुंबईच्या जवळ, हार्डली 1.5-2 तासावरती. कर्जतचं सगळ्यात हेच मोठं ॲडव्हान्टेज आहे. आणि आपला स्टे तर तुम्ही बघितलात, एकदम लक्झरी स्टे होता आणि एकदम कम्प्लीट स्टे, म्हणजे स्टे पण मिळतोय, फूड पण मिळतंय, निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला राहायला पण मिळतंय आणि थोडं रॉयल पण राहता येतं आहे. तर कधी ना कधीतरी आपण असं मस्त एन्जॉय पण केलं पाहिजे, नुसतंच काम करत नाही राहिलं पाहिजे. काय म्हणता तुम्ही? सो तुम्हाला पण जर यायचं असेल कर्जतमध्ये रिव्हर इस्टेटला तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय आणि ॲड्रेस पण, तर तिथे तुम्ही येऊ शकता बुकिंग करून. आणि आता आम्ही निघतो आमच्या मुंबईकडच्या प्रवासाला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.